नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर अं, आम्ही दोघं आज काय करणार आहेत माहिती आहे का? मंदिरावर आलो होतो आपल्या संगमेश्वर देवस्थानावर. तर इथं कवट आहे बघा आणि या कवटीचे कवटं पाडत होते आम्ही. कंप्लीट अर्धा तास झालं तर आम्हाला एक पण कवट पडा नाही.
माय कवट नाही पडत लवकर.
<laughs> बेक खरंच मित्रांनो, हे पाड बरं भावा एक ते बघ, ती जाय ती ठीक आहे बरं.
माणूस पडन पण कवट नाही पडणार.
खरंच मित्रांनो, पडलं तरी कचच पडत आहे आणि पिकलेलं तर आम्हाला एक अजून अर्धा तास झालं कंप्लीट. आम्ही ते पाडतो तर पाडतोच पण एक पडा नाही. आय लगाया होगा. ऐ, बघ एकदा म्हणे कच्चे नाही, कच्चे नाही, पिकलेलं बघ, कच्चे नाही पाडू बघू काय आहे.
नाही पडत नाही. बघा भावानं, आमचं नशीब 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 बघा आमचं नशीब.
मित्रांनो, कवटी लईच कवट आहे इथं. कच्चेच भेटायला लागले ते.
नशीब पांढरं.
तुम्हाला सांगतो, कच्चेच पाडले तर आम्ही नुसते आणि एक पण पिकलेलं भेटा नाही. पत्र बघ रे.
पत्रा दोन आहेत की.
अरे बघ ना, मग काढ ना, निघत असेल तर काढ. ती बघ सीडी, अरे सीडी सुदर्शन सीडी. आपला मित्र आहे हो. आता आम्ही डायरेक्ट सीडी घेऊन जाणार आणि कौट पाडणार. नाही जाता येते वर नाही, तसं नाही जाऊ. हे बांधकाम आता म्हणजे हे केलं, पत्रे शेड मारलं मंदिरावर, थोडं सामान करतोय.
डोकं नाही.
अय तसं नका जाऊ आहे सुदर्शन.
येडा येडा, इथं शिडी असून जायला.
अरे सीडी मी तेच म्हणतो तुला. हे बघ, आपला शुभम भाऊ वगैरे आलाय बघा. आता आम्ही आता पाडणार तिघ जण कवटन, मस्त कवट खाणार.
ए दोनच कवटे आहेत, एक जणांच भांडण भांडणार.
<laughs> नाही नाही, अर्धा अर्धा खाऊ तसं काय.
तुम्ही शेण शेण का
मित्रांनो, एक चॅलेंज घ्यायचं आहे आपल्याला आता. त्या चॅलेंजमध्ये आम्ही जिंकणार आहे.
आणि शेण लावणार आहेत.
चला उय्या.
है ना, म्हण ना, म्हण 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 म्हण.
हा बघा मित्रांनो, हे जिंकणार आहेत आणि
आणि शेण लावणार आहेत हा दोघं, हे दोघं शेण लावणार आहेत आणि आम्ही जिंकणार आहेत.
आणि हे जितले त्यांना शेण लावायचं आहे, आम्ही दोघं लावणार आहेत बरं का.
मित्रांनो, अजून टाइम आहे ते म्हणजे चॅलेंज आता सुरू करणार आहेत आम्ही.
असं इकडून पाय.
पण आम्ही ब्लॉग बनवून ठेवतो, ब्लॉग टाकला अपलोडला की थोडं मला भारी वाटन.
आली.
आणि ती ती शेड्यावरची ती सगळी प- पिकलेली हाताने तोडून.
अरे जेवढे पडत आहे तेवढे पाड, नाही ती काठी देऊ तुपल्याकड.
जर शेण कच्चे नको पाडू.
फक्त पिकलेलेच पाड.
ए कोण आहेत तुम्ही?
मी आय, दे.
आहे.
मित्रांनो, त्यांनी खिशात घातले. दी इकडे पटकन, दी दी दी.
ए कोण आहेत तुम्ही?
कच्चे नको पाडू हं. कच्चे कसे माहिती का, आपल्यालाच काम येते नंतर.
कॅच.
अयो मित्रांनो,
कच्चे आप अरे इतकं सापडलं तुला.
हे पिकलेलं, हे पिकलेलं, हे पिकलेलं. I am is ready, मैं खाऊंगा.
ए काहीतरी घे ना आज पाच
कच्चे नको पाडू. आज पुढचं भेटला का?
बहुतेक ते
एवढे दिले रे.
मित्रांनो, यांना कोण सांगणार पिक्क माझ्यापाशी.
ती बात घे इकडे, ती बात घे.
आता मी हे फोडितो, खातो.
यात फेकून देतो तो आला भाग.
कच्चे नको, कच्चे नको पाडू आपल्याला.
फुटणार राव. हे बघा, लाल लाल दिसत असन. असं लाल जर कवडा असला की समजायचं पिक्क आहे.
लाल लाल पाखंडी गुलाबी शेला उठा मामा मेला जीव झाला येडा.
कैसे कैसे लोग रहते या इधर.
वाळलेली पोटी, वाळलेली पोटी.
मित्रांनो, थोडी सिरियस म्हणजे आम्ही मैत्रीत हसाक हशी मजाक लय पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही हसिक मजाक असतेच आमची सारखी.
आला आला देव.
आता ह्यो काय करावं लागलोय बेकार विषय करायला लागला काय दामनी. <laughs> मित्रांनो, इथं भल्लाल देव झाला हे जाऊन. तर जाऊन द्या, आपण हे कवट खाऊ. जाऊन द्या, तिथं कवट पाडते तवर मी खाऊन घेतो. जर ते जर खाली जर आला तर मला कवट नाही खाता येणार. तर आजचा हे छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशाच एक भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you and take care, bye.